आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मागील दोन दिवसापासून दिग्रस परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यामुळं अ, दिग्रस येथील अरुणावती प्रकल्पाची जे दारं आहेत, आज नऊ दारं पन्नास सेंटीमीटर पर्यंत खोलण्यात आलेली आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अरुणावती प्रकल्पाच्या पुढील जे नदीकाठचे गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. चिरकुटा गावाच्या समोरून जाणारा ह्या पुलाचा रस्ता आहे. अरुणावती प्रकल्पाचे नऊ दारं उघडल्यामुळं पुलावरून पाणी असल्यामुळं पुढील गावाचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. आणि अशाच विविध घडामोडीसाठी आमचा चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.